श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घरात कुठल्याही मार्गाने पैसे येतील, परंतु या दहा गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या घरात बरकत येण्यासाठी रोज हे काम करा. अनेक वेळा अनेक प्रयत्न करूनही समृद्धी येत नाही, कष्ट करूनही यश मिळत नाही आणि संपत्ती वाढत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा घरात नकारात्मक ऊर्जेचा अतिरेक होतो आणि देव आणि पूर्वजांचा आशीर्वाद नसल्याने शारीरिक, मानसिक, आर्थिक व कौटुंबिक समस्यांना सामोरे जावे लागते. अनेक वेळा काम पूर्ण होत असताना देखील बिघडू लागते. अशा परिस्थितीत आपण जर काही उपाय करून पाहिले तर व्यक्तीच्या तसेच घराच्या सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. यामुळे सुखसमृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज या दहा गोष्टी केल्या पाहिजेत. त्यामध्ये नंबर एक, कोणत्याही शुभकार्यात कापुराचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरात कापूर जाळल्याने वास्तुदोषासह नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा कापूर जाळावा. असं केल्याने अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नंबर दोन, संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा व त्या दिव्यामध्ये दोन लवंगा टाका. हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या बाजूला लावावा. असं केल्याने तुम्हाला देवी देवतांसह पितरांचा देखील आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरामध्ये बरकत येते. ज्यामुळे घरामध्ये बरकत येते. जेव्हा तुम्ही चपाती बनवता, चपाती बनवण्या अगोदर तवा गरम होतो तेव्हा दुधाचे थोडे थेंब शिंपडा आणि मग चपाती करण्यास सुरुवात करा. असं केल्याने सर्व दोषापासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर पहिली भाकरी किंवा चपाती आणि गूळ हे गाईला खायला द्या. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात व जीवनात प्रगती, सुखसमृद्धी येते. नंबर तीन, जेवणाचे ताट नेहमी आदरपूर्वक ठेवावे. ताट कधीही एका हाताने धरू नये. जेवण केल्यानंतर ताटात हात धुवू नयेत. ताटात अन्न कधीही ठेवू नका. जेवल्यानंतर अन्न स्वयंपाकघरात ठेवा. बेड किंवा टेबलखाली कधीही ठेवू नका. रात्री भात आणि दही हे सेवन केल्याने लक्ष्मीचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी आहे आणि ज्यांना आर्थिक अडचणी आहेत त्यांनी रात्रीच्या जेवणात दही भात सेवन करू नये. नंबर चार, ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा की तो बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला दिसणार नाही. बेडखाली झाडू ठेवू नये. पुढे जाण्याआधी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जर स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नंबर पाच, घरातील स्त्रीचा आदर करा. पाय दक्षिणेकडे आणि डोके उत्तरेकडे करून झोपू नका. नंबर सहा, कोणत्याही देवी देवतांची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नयेत. तसेच पूजेच्या ठिकाणाशिवाय इतर कोणत्याही भागात देवी देवतांच्या मूर्ती किंवा फोटो ठेवू नका.
नंबर सात, जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर हनुमानाकडे केलेल्या पापांची क्षमा मागावी आणि दररोज हनुमान चालिसा वाचावी. पाच मंगळवार वडाच्या पानावर पिठाचा दिवा लावावा आणि मंदिरात ठेवावा. हनुमान आशीर्वाद देतील आणि त्यामुळे घर व ग्रहस्थिती सुधरेल, पैसे कमाईचे मार्ग खुले होतील. नंबर आठ, दर गुरुवारी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर हळदीने स्वस्तिक काढून त्याची पंचोपचारे पूजा करावी. त्याचबरोबर दररोज उंबरठ्याची पूजा करावी. यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी वास करते व आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहते. नंबर नऊ, पिंपळ वृक्षाला फक्त शनिवारी हात लावावा. शनिवारी पिंपळाच्या झाडाला काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ अर्पण करावे. तसेच मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. दर शनिवारी हे काम करत राहिल्यास हळूहळू अशुभ ऊर्जा दूर होते. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावून घरी परत येताना मागे वळून बघू नका. त्यामुळे आर्थिक लाभासह प्रत्येक काम प्रत्येक वाईट काम दूर होईल. नंबर दहा, झाडू झाडू सूर्यास्तावेळी किंवा नंतर करू नये. असं केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि तिथे लक्ष्मी वास करत नाही. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, चॅनेलला सबस्क्राईब आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.